संभाजीपूर येथे घरफोडी, रोकड व सोन्या चांदीसह 4,24,000चा मुद्देमाल लंपास. संभाजीपूर येथील कचरे हाऊसिंग सोसायटीत अज्ञात चोरट्याने घरफोडी करून रोकड व सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण 4,24,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुशांत विठ्ठल जाधव, वय 41, राहणार कचरे हाऊसिंग सोसायटी, संभाजीपूर, तालुका शिरोळ हे भाड्याने राहत असलेल्या घराला शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रात्री 11 ते शनिवार दिनांक 13 डिसेंबर सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कडीकोंडा तोडून प्रवेश केला. घरात प्रवेश करून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच चारचाकी वाहन क्रमांक MH 51 A 3532ची RC book, driving licence, बँकेचे ATM card व पॅन कार्ड असा एकूण 4,24,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेबाबत सुशांत जाधव यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या आदेशानुसार PSI Pravin Mane करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.